आताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. टीका करण्याऐवजी चुका दाखवा, विरोधात निर्णय दिला तर टीका करण्याची भूमिका, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची सडेतोड प्रत्युत्तर. काय आहे संपूर्ण माहिती बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. तुम्ही पाहत आहात नादच भारी, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मी घेतलेले निर्णय हे कायदेशीर असून माझ्यावर टीका करण्याऐवजी निर्णयातील चूक दाखवा, असे विधान करत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी टीका करण्याऐवजी पलटवार केला आहे. राष्ट्रवादी sharad pawar गट आणि शिवसेना ठाकरे गटाकडून राहुल नार्वेकर यांना सातत्याने लक्ष्य केले जात आहे. राहुल नार्वेकर हे नवीन घटनाकारावर आहेत, अशी टीका काही दिवसांपूर्वी ठाकरे खासदार संजय राऊत यांनी केली होती. यावर नार्वेकर यांनी प्रत्युत्तर दिले आहे. विरोधात निर्णय दिला तर टीका करण्याची भूमिका. यावेळी बोलताना नार्वेकर म्हटले की एखाद्या संस्थेने आपल्या विरोधात निर्णय दिला तर त्याची टीका करायची, अशी त्यांची काय भूमिका आहे. संस्थेने बाजूने निर्णय दिला तर सत्याचा विजय झाल्याचे सांगते, तो आनंद साजरा करतात. माझ्या निर्णयावर ते टीका करतात, पण मी घेतलेला निर्णय कायदेशीर आहे. विरोधकांनी माझ्यावर टीका करण्याऐवजी माझा निर्णय चुकीचा असे दाखवावे, असे आवाहन त्यांनी केले आहे. तसेच न्यायालयात जाणे हा प्रत्येकाचा अधिकार असतो, मात्र त्यांनी याचिका दाखल केली म्हणून माझा निर्णय चुकीचा ठरत नाही. माझा निर्णय हा शाश्वत होता. माझ्यासमोर पुरावे होते, त्या आदेशानेच मी निर्णय दिला. तसेच हा निर्णय देताना मी सर्वोच्च न्यायालयात निर्णयाचा दाखला दिला. त्यामुळे केवळ निर्णय प्रक्रियेवर दबाव टाकण्यासाठी अशा प्रकारचे आरोप केले जातात, मात्र माझ्यावर हा आरोपांचा प्रभाव पडणार नाही, आम्ही नार्वेकर यांनी स्पष्ट केले. दरम्यान विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस निर्णय दिला. राष्ट्रवादी पक्षाचे चिन्ह अजित गटाला मिळाले, परंतु नार्वेकर यांनी sharad pawar गटाला अपात्र ठरवले नाही. त्यामुळे Ajit pawar गटाकडून उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली व त्यावर उच्च न्यायालयाने बुधवारी विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांना नोटीस दिली आहे. या याचिकेवर चौदा मार्चला सुनावणी होणार. त्यावेळी राहुल नार्वेकर निर्णयाबाबत खुलासा द्यावा लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.